नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आपण अवश्य पहा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दही आणि मसाला घालून सांडगी मिरची कशी बनवायची ते आपण आता बघणार आहोत. त्यासाठी ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून सावलीमध्ये सुकवून घेणार आहे.
तर आता ह्या अर्धा किलो मिरच्या आहेत आणि आपल्याला आता ह्या कट करून घ्यायच्या आहेत. तर कशा पद्धतीने मिरची टाकून बघायची पहा. ह्या मिरच्या थोड्या आपण अशा घ्यायच्या कशावरती प्लेटमध्ये ताटात घेणार असाल तर. आणि आता ही ज्या ज्या स्थितीत पडलेली आहे, आता समजा ही अशी पडलेली आहे तर ही अशीच अशीच घ्यायची हातामध्ये आणि इकडून ह्याला कट द्यायचा. कारण मग ही आपण जेव्हा आपण उन्हात ठेवू मिरच्या तेव्हा ही बाजू ही अशीच पडणार आहे मिरची. आपण जर अशी मिरची असताना जर ह्या साईडला कट घेतला तर उन्हाची साईड इकडे होईल आणि आपला मसाला वगैरे लवकर सुकणार नाही. त्यामुळं ह्या ज्या परिस्थितीत पडलेल्या आहेत त्याच तिथेच वरती असा हा कट घ्यायचा. फक्त एकच कट, पाटून पाटून नाही, पाटून चिरली गेली नाही पाहिजे. आता ही अशी मिरची आहे, ही अशीच उचलून आपण इथून कट करायचा आहे, असं घ्यायचं आहे असा. आणि यामधल्या बिया जर तुम्हाला काढायच्या असतील, जास्त असतील त्यामध्ये कशामध्ये तर कोणत्या मिरचीमध्ये तर काढू शकता. तर अशा प्रकारे आपण आता ह्या मिरच्या चिरून घेणार आहोत, कट करून घेणार आहोत. आप-, आता ही मिरची अशी पडली आहे ना, तर मी अशीच उचलणार आणि इथून असा कट द्यायचा आहे. ताटात ठेवून कट करा तुम्ही असं. आता ह्या सर्व मी कट करून घेणार आहे. मी आता या मिरच्या आहेत यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आतमधल्या, तर आपल्याला मी दाखवते. कारण मिरची म्हटलं तर तिखट ही आलीच, मग ती कमी किंवा जादा एवढाच फरक असतो. तर ह्या मिरच्या तिखट असतात. आपण जेव्हा पण पदार्थाबरोबर खातो, जेवणाबरोबर खातो आणि जर तिखट लागतील मिरच्या ह्या तळलेल्या तर कसं आहे, हा हू हा हू करण्यामध्ये त्या जेवणाचा आस्वाद निघून जाईल. त्यामुळं तुम्ही मिरच्याच्या बिया काढलेल्याच बेटर राहतील. मी ह्या एवढ्या बिया काढून झाल्यात, मी आपल्याला दाखवते बिया कशा काढायच्या. तुम्ही ग्लोव्ज देखील घालू शकता हातामध्ये. तर ही जी कट घेतलेला आहे मिरचीचा, मी त्यासाठी छोटा चाकू घेतलेला आहे. तुम्ही चाकूने किंवा चमच्याच्या पाठीमागच्या भागातून सुद्धा काढू शकता. तर ह्या असा हा हे पहा, खूप बिया असतात आणि मग तिखट लागल्यानंतर पूर्ण जेवणाचा आस्वाद निघून जातो. तर अशा प्रकारे आपण ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत.
थोडा वेळ लागेल, परंतु कसं आहे की आपण एवढं जी मेहनत घेणार तर त्या खाल्ल्या पण पाहिजेत लोकांनी. आपल्या या मिरचीमधल्या बिया आपण काढून घेतलेल्या आहे. आपण आता मसाला बनवूया. आपण ह्या दह्यात कालवायच्या आहेत मिरच्या, त्यामुळं आपण आता ह्यामध्ये मी अर्धा किलो मिरच्या आहे, त्यासाठी मी तीन ते चार चमचे दही घेणार आहे. दही घट्ट घ्या, पातळ घेऊ नका. दोन चार चमचे मी दही घेतलेला आहे. आता यामध्ये आता आपण यामध्ये जिरेपूड, धनेपूड वगैरे घालणार आहोत. अर्धा किलोला पाव किलोला दीड चमचा अशा आहे ना, अर्धा किलोला मी तीन चमचे घालणार आहे. ही जिरेपूड आहे एक, दोन, ही तीन चमचे. धनेपूड देखील तीन चमचे घालणार आहे. मसाला कमी जास्त झाला तर चालतो, कारण मी जास्त ब भरणार पण नाही आणि जास्त कमी पण नाही आणि जास्त पण नाही असं मी भरणार आहे. त्यामुळे मला एवढा बास होईल. जर तुम्ही जास्त मसाला भरला तर ऑब्व्हियसली तो कमी पडणार आहे. त्यामुळं मसाल्याचं काही कमी झाला तर पुन्हा करा, जास्त झाला तर तुम्ही नॉर्मल मिरच्या नेहमीच्या आपल्या त्या पण कट करून त्यामध्ये मसाला भरू शकता. तर आता आपण दही घेतलेला आहे, त्यामुळं आमचूर मी थोडंसंच घेते, हा अर्धा चमचाच आमचूर घेते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे पहा, मीठ मिरच्या ह्या उन्हामध्ये सुकल्यानंतर थोडं त्याचं वजन देखील कमी होतं, त्यामुळं आपण मीठ प्रमाणानं घालायचं. जास्त खारटही झालं नाही पाहिजे आणि अगदी क कमी मीठ पण नाही पाहिजे. तर मी हे सैंधव मीठ घेतलेलं आहे, थोडं जास्त खारट असतं, तुम्ही साधं मीठ देखील घेऊ शकता. आता आपण हिंग घेणार आहोत. हिंग अर्धा चमचा, आम्ही अर्धा चमचा घेतलेला आहे हिंग. थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला, थोडी हळद. आणि मी हे मेथीचे दाणे थोडेसे भाजून बारीक केलेले आहेत, हे पहा, थोडेसेच घालते, कारण जर कडू लागलं तर मुलं देखील खात नाहीत आणि आपल्याला देखील ते खायला बरोबर वाटत नाही. तर आपण आता हा मसाला मिक्स करूयात.
आपण या मिरच्या दह्यामध्ये करणार आहोत, त्यामुळं ह्या जास्त दिवस शक्यतो टिकत नाहीत. थोडे दिवस झाल्यानंतर आपल्याला त्या फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतात. तर आपण यामध्ये थोडंसं अजून दही लागेल मला, तीन चमचे घातलं होतं, तर हा अजून एक चमचा घालूया. आपण आता हे दह्यामध्ये मसाला मिसळलेला आहे, आपण आता भरूयात. हे पहा, हे आपण कट घेतलेला असतो मिरचीचा, तिथून उघडायची मिरची आणि त्यामध्ये मसाला भरायचा आहे. बोटाने आतपर्यंत भरायचा आहे, आतपर्यंत गेला पाहिजे मसाला हा असा. आणि मिरचीच्या शेवटच्या टोकापर्यंत मिरची खाल्ल्यानंतर सुद्धा तो मसाला लागला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या भरून घेणार आहोत. हे पहा, आतपर्यंत मसाला घालायचा आहे आणि अशी मिरची बंद करायची आहे. मिरचीच्या शेवटचं टोक खाल्लं ना तरीसुद्धा मसाला लागला पाहिजे, त्यामुळं पूर्ण मिरची भरायची, पण जास्त पण नाही घालायचा आणि कमी पण नाही पडू द्यायचा, कारण जास्त मसाला पण चांगला लागत नाही. तर अशा प्रकारे आपण या सर्व मिरच्या आता भरून घेऊया. आपल्या या दह्यामध्ये मसाला कालवून मिरच्या, सांडगी मिरच्या भरून तयार आहेत. आपण आता हे पहा, आपण घेतलेला मसाला तेवढा पूर्ण लागलेला आहे, उलट थोडा जास्त झाला, मी नंतर दाबून दाबून भरलेला आहे. आपण आता ह्या मिरच्या सुकत ठेवायच्या आहेत. तर तुमच्याकडे जर असं काही बकेट असेल तर बकेटमध्ये ठेवा, कारण मग आजूबाजूनं सर खालून वगैरे सर्वत्र हवा लागते, ऊन लागतं. तर आपण आता या मिरच्या यामध्ये ठेवणार आहोत सुकायला आणि उन्हामध्ये ठेवणार आहे. माझ्या दरवाजामध्ये कडक ऊन, कोवळं ऊन देखील येतं आणि कडक ऊन देखील येतं.
तर ह्या आपण आता उन्हामध्ये ठेवूया. माझ्या दरवाजामध्येच कोवळं ऊन देखील येतं, पण हे दुपारचं ऊन चांगलं येतं. तर हे पहा, मी इथे ठेवलेले आहेत, आपण मिरच्या ठेवलेल्या आहेत आणि ह्या आत्ता केलेल्या मिरच्या आहेत आपण, त्या मी आता ठेवलेल्या आहेत. दह्यामध्ये मसाला मिसळून आपण ह्या केलेल्या आहेत आणि ह्या मी सकाळीच ठेवलेल्या आहेत. पाण्यामध्ये मी मसाला मिसळला आहे, यामध्ये दही लिंबू काही घातलेलं नाही आहे. आणि या मिरच्यांमधल्या बिया काढलेल्या पण मी इथे सुकत ठेवलेल्या आहेत. तर अशा आपण या तीन चार दिवस मिरच्या सुकवून घेणार आहोत. तर ह्या सांडगी मिरच्या आपला आता सुकवून तयार आहेत. चार ते पाच दिवस मी या सुकवलेल्या आहेत आणि दह्यामध्ये मसाला कालवून आपण त्या मिरच्यांमध्ये भरला होता. तर ह्या आता खाण्यासाठी तयार आहेत. आपण आता ह्या तळून बघूया. पहा, लगेच त्या लाल होतात, तर काढायच्या आहेत लगेच. तर ह्या आपल्या दह्यामध्ये कालवलेल्या मिरच्या तयार आहेत.